नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बेसन वडी. तुम्ही याला बेसन बर्फी पण म्हणू शकता. पाकातील आपण त्या दिवशी रव्याची वडी पाहिली ना, सेम तशीच पाकातीलच करणार आहोत आपण, पण ही बेसन वडी करणार आहोत. त्या दिवशी रव्याची केली आपण, तर त्यासाठी इथं मी काय केले, दोन वाट्या बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता वाटीचं त्या एकाच वाटी घ्यायची, म्हणजे प्रमाण आपल्याला साखरेचं, पाण्या पाण्याचं, बेसन पिठाचं, तुपाचं एकाच वाटीनं घेता यावं म्हणून वाटीचं प्रमाण घ्यायचं. तुम्ही कशाचंही घेऊ शकता, एखाद्या भांड्याचं. तर इथे मी ना दोन वाटी बेसन पिठाला एक वाटी साखर घ्यायची आणि त्या एक वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी टाकायचं पाक करताना. पाण्याचं प्रमाण हे सर्व व्यवस्थित लक्षात ठेवलं ना तुमची बर्फी अजिबात चुकणार नाही. तुम्ही प्रमाण असंच घ्या. इथं मी विलायची पावडर घेतली आणि बदामाचे काही ऑप्शनल आहे, टाकू वाटलं टाका, तसं काही नाही. विलायची पावडर आणि बदामचे तुकडे आणि तूप घेतलेले आहे एक वाटी. तर दोन वाटी बेसन पिठाला एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी, एवढं प्रमाण लक्षात ठेवा. तरी अगोदर ना आपल्याला बेसन पीठ भाजायच्या आधी पाक करून घ्यायचा, का तर ना पाक थंड झाला तरी चालेल, पण बेसन पीठ आपलं भाजताना गरम असतानाच त्यात पाक टाकायचा आहे आपल्याला. पाक थंड झाला तरी चालेल, पण बेसन पीठ गरम पाहिजे, म्हणून अगोदर पाक करून साईडला ठेवायचा, नंतर बेसन पीठ ही करायला घ्यायचं भाजायला. तर एक वाटी साखर, त्यात अर्धी वाटी पाणी टाकून त्याचा आपण पाक तयार करून घेऊ. आपला पाक तयार होते तोपर्यंत आपण ना ताटाला ना तूप लावून घेऊ, ज्यात आपल्याला बर्फी सेट करायची त्याला, म्हणजे ते पटपट नंतर हलवावं लागतं ना, मग ते ओव्हरकुक होणे म्हणून ताट ताटाला जर आपण तूप लावीत बसलो तर वेळ जाईल त्यात, म्हणून आधीच त्याला तूप लावून ठेवायचं. आणि आपला पाक उकळी फुटल्यानंतर एकदा चेक करून पाहायचा. तर पाक कसा तयार झाला आहे कसं ओळखायचा, तर रव्याच्या बर्फीला जसा लागतो ना, वडीला जसा लागतो ना सेम तसाच करायचा. बेसनाच्या बर्फीला पण सेम तशाच प्रकारे, म्हणजे तार चालावी आपल्या ह्याची एक पाकाची, आणि थेंब पडताना जरा वेळ लागावा. तर मी चेक करून पाहिलं एक वेळेस हातात घेऊन, तर थोडासा मला ही वाटला वेळ लागते असं वाटलं, म्हणून मी नंतर ठेवून दिलं, नंतर पाहिलं थोड्या वेळाने आणखीन. तर तुम्हाला दाखवते आता, असं ठेंबाने समजाना गेलं म्हणून बोटात घेऊन पाहिलं तर चिकट झाला आहे फक्त, आणखीन मग आपली तार काही चालत नाही. आता होत आला आहे, म्हणजे आपला पाक ना तयार होत आला, आणखीन थोडा वेळ लागेल. तर मी ना घड्याळात पाहायचं ती पाहिलं नाही किती वेळ म्हणजे लागते ती. आता पुढच्या वेळेस ना मी घड्याळाकडे लक्ष देईल, कारण काही काही वेळेस ना कामाच्या गडबडीत राहतं पाहण्याचं. मग पाकाचं जर टायमिंग तुम्हाला बरोबर परफेक्ट सांगितलं म्हणजे तुम्हाला ते पण समजेल, हे नंतर लक्षात आलं माझ्या. तर मग मी थोड्या वेळाने आणखीन ते हे केलं, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तार चालली की आपला पाक झाला आहे असं समजायचं. आता गॅस बंद केला आहे मी, आणि आता हा पाक असाच दुसऱ्या शेगडीवर तसाच ठेवून द्यायचा. आता हा थंड झाला तरी चालतो, त्याचं काही नाही. तर आता आपण श शेगडीवर कढई ठेवू आणि आपलं बेसन पीठ भाजायला घेऊ. तर आपलं कढईत ना जे घेतले का एक वाटी तूप, ते सर्व तूप एकदमच टाकू आता आपण. आणि आपण जे चाळून घेतलेलं दोन वाटी बेसन पीठ आहे का, ते बेसन पीठ आपण त्या तुपात टाकू आणि त्याला आता सतत हलवत बारीक गॅसवर भाजायचं. अजिबात गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच आपलं बेसन पीठ भाजायचं.
तर मी याचं वेळ पाहिली होती बेसन पिठाची, पाकाची लक्षात नाही माझ्या पाहायची त्यावेळेस. तर बेसन पीठ भाजायला ना मला बारीक गॅसवर एक बरोबर एवढं दोन वाटी बेसन पीठ भाजायला मला तेरा ते चौदा मिनटं लागली. मी घड्याळात पाहिलं होतं, एक तेरा मिनटं लागली मला. तर एकदम बारीक गॅस. आता कसं तुमची कढई किती जाड आहे पातळ आहे त्याच्यावर थोडंसं एक दोन मिनटं असा वेळ कमी जास्त होऊ शकतो. तर मी ना आता बेसन पीठ भाजते. आता तुम्ही आता कलर पाहू शकता बेसन पिठाचा, नंतर भाजल्यानंतर त्याचा कलर पाहू शकता. मग त्याच्यावरनं पण बेसन पीठ आपलं भाजलं का नाही ते तुम्ही कलरवरनंच ओळखू शकता. तर आता हे सुरुवातीला ना आपलं बेसन पीठ कच्चं आहे तोपर्यंत बेसन पीठाने पूर्ण तूप असं शोषून घेतलं आहे आतमध्ये. तुम्हाला आता हे घट्ट वाटेल, पण जसं जसं आपलं बेसन पीठ भाजेल ना तसं तसं हे बेसन पीठ तूप शोषून घेतलेलं तूप बाजूला सोडतं म्हणजे, आणि आपलं हे पीठ आहे ना पातळ होतं. तर तुम्ही पाहू शकता आता हे सुरुवातीला दोन तीन मिनटात हे ही आहे. तर आता हे दोन तीन मिनटात आता हे घट्ट झाले ना. आता मी थोड्या वेळानं दाखवते आणखीन तुम्हाला. एक पाच सहा पाच सहा मिनटं झाल्यानंतर असं पातळ झाले आणि आणखीन नंतर एक थोड्या वेळाने एक दहा मिनटं झाले ना, नऊ दहा मिनटं की नंतर दाखवते तुम्हाला. त्यावेळेस तर खूप पातळ झालेलं आहे. म्हणजे असं वर तुम्हाला कळावं त्याची, तुम्ही घाबरून जासाल की अरे तूप जास्त झालं काय की आता पीठ टाकावं काय की असं वाटेल तुम्हाला, पण तसं करण्याची काहीसुद्धा आवश्यकता नाही. तर हे ना आपलं बेसन पीठ भाजत आले आणि त्याची खून समजा ही थोडक्यात. तर आपलं बेसन पीठ भाजत आले, आता पीठ पीठ आपलं पातळ होत आले आणि अजिबात आपली वडी बिघडत नाही ना काही नाही. आता आणखीन कलर थोडा चेंज होऊन द्यायचा आपल्याला ह्याचा. एक आता दहा मिनटं झाली असतील आता, आणि एक बरोबर तेरा मिनटं लागली मला बेसन पीठ पूर्ण भाजायला. तर आता भाजत आलं एक दोन तीन मिनटात आपलं कलर थोडा आणखीन डार्क होऊन द्यायचा. तर एक बरोबर तेरा मिनटांनी बेसन पीठ आपलं भाजल्यानंतर तुम्ही पाहू शकता कलर छान आला आहे आता आपल्या बेसन पिठाचा, व्यवस्थित भाजले आणि किती पातळ झाले तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याच्यात ना जे आता गॅस बारीकच आहे आपला, अजिबात मोठा केलेला नाही आपण. याच्यातनं आपण जे पाक करून ठेवलेला आहे का आपल्या साखरेचा, तो पाक टाकायचा. आणि आपण जसा पाक ह्या पिठात टाकू तसं गॅस बारीक असतो आपला आणि पीठ गरम असतं. तुम्ही पाहू शकता कसं फसफस होऊन ते वरी येतं आहे ते. पण त्या लगेच आपण त्याला सतत हलवीत राहायचं म्हणजे खाली चिटकुनी म्हणून. आणि आता आपली वडी तयार होती. तर तुम्ही पाहू शकता फसफस झाले, पण आपण ह्याला हलवलं का नाही नंतर ह्याचा घट्ट गोळा होतो. आता हे जरी पातळ असलं तर तुम्ही नंतर पाहू शकता एक आता इथून पुढं ना, आता इथून पुढचा वेळ मी पाहिला नाही खरं सांगते मोबाईलमध्ये, का तर आता मला ते मिक्स करायचं पण हे झालं तर माझं मोबाईलकडे लक्ष गेलं नाही किती वेळ झाला ते. तर एक अंदाजे ना एक तीन ते चार मिनटं लागली असतील मला एक अंदाजे सतत हलविण्याने. तर असं करीत करीत पाहायला ना वेळच भेटला नाही, कारण हे खाली चिटकल्याची भीती वाटत होती आणि त्यामुळे मी लक्षच दिलं नाही. तर मी सतत ह्याला हलवीत राहिलं आणि तुम्ही पाहू शकता जसं मी हलवील ना, बारीकच गॅस आहे आपला, तसं ते घट्ट होत आले त्याचा गोळा. आणि आता कढईला कसं चिटकले हे, तर ह्याची खून कशी ओळखायची आपल्या बर्फीची, शेवटला तुम्ही पाहू शकता. तसं या टायमिंगला बेसन पीठ आपलं कढईला चिटकले आणि ज्यावेळेस आपलं बर्फीचं पीठ तयार होईल ना तर त्यावेळेस ती कढईचं पूर्ण सोडतं असे बाजूला पीठ. तर तुम्ही पाहू शकता आता कढईला अजिबात चिटकलेलं नाही आणि कढईने पीठ असं सोडलं आहे, असं कसं एक जीव गोळा झाला आहे तुम्ही पाहू शकता. आता परफेक्ट झालं आहे आपलं बर्फीचं पीठ. आपण याच्यात आता हे टाकले, विलायची पावडर टाकली आपण मगाशीच. आणि आता गॅस बंद करायचा आणि लगेच गरम आहे ना की लगेच आपण याच्यात ताटात टाकून घ्यायचं. हे गरम असतं, याला हात अजिबात लावायचं नाही, उलटण्याच्या साह्यानेच हे पसरायचं. नाहीतर आपली तुपाची वाटी असते का, त्या वाटीला खालच्या साईडनं तूप लावायचं आणि त्या वाटीनं तुम्ही त्याला पसरून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कढई किती क्लीन झाली, अजिबात त्याला चिटकलं नाही, करपलं नाही, काय नाही. तर ही परफेक्ट झाली आपली बर्फी. तर हे ओळखता आलं पाहिजे फक्त आपल्याला, तर आपली बर्फी परफेक्ट होती. तर आता मी वाटीच्या साह्याने याला लगेच सेट होते. याला काय रव्याच्या वडीसारखं अर्धा पाव एक ता पाऊण तास ठेवायची गरज नसते. बेसनाची वडी ना लगेच सेट होती, रव्याच्या वडीलाच वेळ लागतो जरा. तर आपली वडी लगेच गरम गरम आहे तोपर्यंतच तुम्ही त्याचे तुकडे काढू शकता आणि लगेच ते निघते. ती काय रव्याच्या वडीसारखे त्याला थांबावं लागत नाही. तुम्ही तुकडे केले की लगेच ती तुम्हाला तुम्ही त्याला उचलून हातात घेऊ शकता. त्याला सेट व्हायला वेळ जास्त लागत नाही बेसन बर्फीला रव्याच्या वडीला जसा लागतो तसा. तर आता आपण ह्याला समान सर्व बाजूने सारखं करून घेऊ आणि आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही काय ड्रायफ्रूट ह्याच्यावर टाकू शकता. मी बदामाचे थोडे तुकडे टाकले, तुम्ही पिस्त्याचे पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हते पिस्त्याचे म्हणून मी बदामाचे टाकले. आणि त्याला पण थोडंसं दाबल्याने करावं, म्हणजे ते पडवणीनंतर वडी थंड झाल्यानंतर ते बदाम असे तुकडे चिटकून राहावे म्हणून वाटीच्या साहाय्याने दाबल्यानंतर एकदा. आणि आता लगेच ह्याला आपण तुम्हाला हवे तशा आकारात तुम्ही चौकोनी कट करा, त्रिकोणी कट करा, जशी आवडते तुम्हाला तशी तुम्ही कट करून घ्या. गरम आहे तोपर्यंतच. आणि लगेच एक पाच मिनटात तर लगेच बाजूला पण काढून तुम्हाला दाखवते मी लगेच. ते आता तर कट करते तोपर्यंत ते लगेच सेट झाली आपली वडी, तुम्ही पाहू शकता लगेच ओळखायला येते. तर एकदम मऊ आणि इतकी छान झाली ना वडी, आणि प्रमाण फक्त परफेक्ट एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तर अशा प्रकारे. तर याच्या आधी पण मी दोन तीन वेळेस वडी केली होती. त्यावेळेस जे फर्स्ट टाईम मी ज्यावेळेस वडी केली होती ना त्यावेळेस माझी चुकली होती वडी. तर त्यावेळेस मी घाबरले होते, पीठ पातळ झालं काय की म्हणून. आणि एक वेळेस ना माझ्याकडून कच्चं राहिलं आणि एक वेळेस ओव्हरकुक झालं जास्त. तर आता त्या ज्यावेळेस माझे परफेक्ट झाली ना तेव्हाच मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर मग त्यावेळेस जी माझी चूक झाली ती तुमची होऊ नये म्हणून तुम्हाला सांगते, घाबरून जाऊ नका अजिबात, प्रमाण परफेक्ट ठेवा. आता मग बराच वेळेस केली त्यामुळे माझं हे प्रमाण परफेक्ट झालं आहे. आणि आता मला त्याची लक्षात पण आलं आहे की घाबरून जायचं नाही, की बेसन पीठ आपलं कसं भाजायचं ती पण ट्रिक लक्षात आलेली आहे. तर मग तुम्ही पाहू शकता किती मऊ झाली आपली वडी, लगेच हाताने तुकडा पडतंय. मग तुम्हाला जर माझी ही बेसन बर्फी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.